राज्यातील पाचव्या आणि maharashtraतील अंतिम टप्प्याच्या मतदानाला सकाळी सात वाजता सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र अंबरनाथमध्ये दिसून आले. सकाळी फिरायला येणाऱ्या अनेकांनी मतदान केंद्रावर येऊन लवकरात लवकर मतदानाचा हक्क बजावला. त्याच पद्धतीने ज्येष्ठ नागरिक ही सकाळी लवकर मतदानाला प्राधान्य देत असल्याचे दिसून आले. यावेळी भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्यासहित सर्व कुटुंबियांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. जवळपास महिनाभर प्रचार झाल्यानंतर आज मतदान होत आहे. नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे असे भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांनी सांगितले.
कल्याण, thane आणि मुंबई या मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीला राष्ट्रीय सण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मोदी साहेबांना तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान करायचं आहे. मी जनतेला आव्हान करतो, बंधू भगिनींना, की त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं, मतदानाचा हक्क बजवावा. मतदान करणं म्हणजेच राष्ट्राला दिशा देणं, आपल्या विकास पुरुषाला निवडून देणं म्हणजेच मतदान करणं. आपण आपल्या कुटुंबासहित मतदान करावं. मी केलं, तुम्ही करा.